अभिनेता सलमान खानच्या घराजवळील गोळीबार प्रकरणी जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की देवेंद्र फडणवीस यांच्या दृष्टीनं घरात जाऊन गोळ्या घातल्या म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडते. रस्त्यावर गोळीबार झाला की कायदा सुव्यवस्था बिघडत नाही, असा नवा स्टँडर्ड गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तयार केलाय, असं सडेतोड उत्तर N C P Sharadchandra Pawar प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गृहमंत्री फडणवीस यांना दिलाय.
कायदा व सुव्यवस्थाच नाही आहे.
आणि नाही, पण त्याला धरून देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की जयंत पाटील सध्या नैराश्यामध्ये आहेत, ते वारंवार सातत्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा उल्लेख करतात. एखाद्या घरावरती गोळीबार झाला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं कसं म्हणताय?
हे त्यांच्या दृष्टीने घरात जाऊन गोळ्या घातल्या की कायदा व सुव्यवस्था बिघडते, रस्त्यावर गोळीबार झाला तर कायदा व सुव्यवस्था बिघडत नाही. हे त्यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून एक नवी स्टँडर्ड तयार केलं आहे. माझी हरकत नाही आणि मी निराश आहे असं वाटतं का मगापासून भाषण करताना? मी माझा उत्साह वाढायला लागला आता, त्यामुळे मी निराश होण्याचा प्रश्नच नाही.
बरं, एक माढ्याबद्दलच माढ्याबद्दलचा एक महत्वाचा प्रश्न आहे की आमदार जे आपण सगळे बघतोय, माढ्यामधले बऱ्यापैकी आमदार आता महायुतीसोबतच असते, जे लोकप्रतिनिधित्व आहेत ते.
या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. रणजितसिंह मोहिते पाटील.
अशा वेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नक्की कोणत्या बेसिसवर हा क्लेम होतोय की हा मतदारसंघ आपल्याकडे? अर्थातच आपण शक्ती प्रदर्शन करताय.
आमदार कुठे गेले काही झालं तरी जनता आता जागा सोडायला तयार नाही. जनता या सगळ्याला उबग जनतेला आलेला आहे. त्यामुळे आपले आमदार इकडे का गेले ह्याच्याविषयी खुमासदार चर्चा प्रत्येक मतदारसंघात चालू असतात. त्यामुळं जनतेला अशा दलबदलू आमदारांच्याबद्दल प्रचंड तिरस्कार आहे. त्यामुळे लोक आता वाटच बघतायत की कधी मतदानाचा दिवस येतोय. त्यामुळे आमदार कुठे आहेत याला आता महत्त्व राहिलेलं नाही, ते इरिलेव्हंट झालेले आहेत आणि दोन महिन्याने त्यांची आमदारकी संपणार आहे.